कोर्ट कचेरी सतत सुरू असेल, कितीही पैसा मिळवा पण पैसे टिकत नसतील, तब्येत सारखी खराब होत असेल, नातेवाईक किंवा इतर कोणीही तुमच्या प्रतिष्ठेत बाधा आणत असतील तर शनिवारी शनिदेवाचे उपाय करा, तुम्हाला नक्की यश मिळेल. शनिवारी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत पाहूया. शनिदेवाची कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी शनिदेवाची तुमच्यावर उत्तम कृपादृष्टी राहावी, तसेच शनिदोष दूर करण्यासाठी शनिवारी संध्याकाळी शनी मंदिरात जावे. एका वाटीमध्ये मोहरीचे तेल घेऊन त्यात तुमचा चेहरा पहा. त्यानंतर तेलासह ती वाटी शनिदेवांच्या चरणी अर्पण करावी. असे केल्याने शनीचा दुष्प्रभाव दूर होतो. पुराणात सांगितल्याप्रमाणे शनिदेवांना मोहरीचे तेल प्रिय आहे. कोर्ट कचेरीच्या प्रकरणात विजय मिळवण्यासाठी जर तुम्ही कोर्ट कचेरीच्या प्रकरणात अडकले असाल आणि निर्णय तुमच्या बाजूने हवा असेल तर शनिदेवांना आशीर्वाद खूप गरजेचा आहे. यासाठी शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली थोडी उडदाची डाळ पुरावी आणि पिंपळाच्या झाडाला प्रार्थना करावी आणि घरी परत यावे, मागे वळून पाहू नये. मानसन्मान वाढवण्यासाठी जर तुमचे नातेवाईक किंवा सहकारी तुमच्या प्रतिष्ठेत बाधा आणत असतील तर शनिवारी थोडी अख्खी उडीद डाळ घ्या आणि त्यात 2-3 थेंब मोहरीचे तेल मिसळा. हे मिश्रण शनिदेवाच्या मंदिरात अर्पण करा. हा उपाय अतिशय श्रद्धापूर्वक करा, तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील. उत्तम आरोग्यासाठी शनिवारच्या संध्याकाळी शनिदेवांच्या मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, तसेच शनिस्तोत्राचे पठण करा. समजा तुमच्याकडे शनिस्तोत्र नसेल तर तुम्ही मोबाईलवरून इंटरनेटवर ते शोधा आणि वाचा. यामुळे शनिदेवांची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर असेल. नवीन काम सुरू करताना अडचणी येणे. जर तुम्हाला एखादा नवीन व्यवसाय किंवा काम सुरू करायचं असेल आणि त्यात सतत अडथळे येत असतील तर शनिवारी गरजवंतांना काळ्या रंगाचे चामड्याचे बूट आणि मोजे, काळे तीळ, उडदाची डाळ दान करावी. असे केल्याने त्या व्यक्तीचे आशीर्वाद तर मिळताच, शिवाय शनिदेवांची कृपा प्राप्त होऊन तुमच्या कामातील अडथळे दूर होतात. आर्थिक स्थिती उत्तम होण्यासाठी शनिवारच्या दिवशी शनिदेवांची कृपा मिळवण्याचा एक सोपा उपाय आहे. यामध्ये स्नान आणि ध्यान केल्यानंतर गंगाजलमध्ये काळे तीळ मिसळून पिंपळाच्या झाडाला अर्घ्य द्यावे. तसेच पिंपळाच्या झाडाची 3 प्रदक्षिणा घालाव्यात. यामुळे धनप्राप्ती, धनसंचय या संदर्भातील अडचणी कमी होतील.